पुढच्याच आठवड्यात एक प्रचंड महत्त्वाची इव्हेंट लाईंड अप आहे आणि ती कुठली माहिती आहे का? Budget. Budget म्हटल्यावर आला का पोटात गोळा आला? घाबरू नका. बऱ्याच जणांना एवढंच माहिती असतं की Budget खूप सोपं असतं. बघायचं थोडंसं Budget, निर्मला ताई काय म्हणतात बघायचं, पुढच्या दिवशीचा पेपर बघायचा आणि म्हणायचं काय, हां आमचं कंबरडं मोडलं, एवढंच म्हणा. नाही, असं नाही करायचं ना. आता आपण काय करायचंय तर ॲटलिस्ट या बजेटमध्ये आपण तीन गोष्टींकडे तरी लक्ष द्यायचा प्रयत्न करूयात. पण तीन गोष्टींकडे लक्ष द्यायच्या आधी अहो Budget म्हणजे काय असतं हे तरी माहिती पाहिजे. अतिशय सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर Budget म्हणजे काय माहिती आहे का? भारताचं अपेक्षित उत्पन्न किती आणि भारताने काय काय खर्च प्लॅन केलेले आहेत याचा मांडलेला एक हिशोब म्हणजे budget. Okay, I hope budget म्हणजे काय एवढं तर अगदी सहज सोप्या भाषेत कळालेलं आहे. तर या बजेटमध्ये आपण तीन कोणत्या गोष्टींकडे फोकस केलं पाहिजे ते आज आपण बघणार आहोत आणि या तीन गोष्टींमुळे तुमच्या खिशावर आणि Stock Market वर काय परिणाम होईल हे सुद्धा बघून घेणार आहोत. वळूया पहिल्या मुद्द्याकडे, जे आहे Fiscal deficit. आता मी बऱ्याच टर्म्स तुम्हाला इंग्रजीतच सांगणार आहे कारण निर्मला ते तुमच्यासाठी मराठीतनं भाषण देणार नाही आहेत, बरोबर? सो Fiscal deficit काय असतं हे सांगेन. बरं सांगू का? घ्या, त्याला वित्तीय तूट म्हणतात. ओके, पण Fiscal deficit लक्षात ठेवा. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर याला हिंदीत आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया म्हणतात. म्हणजे काय झालं, जर सरकारचं उत्पन्न 25 लाख करोड रुपये असेल, बापरे एवढे आकडे म्हणल्यावर जरा भीती वाटते ना, लाख करोड काढून टाका आत्तापुरते, आपण फक्त सोपे आकडे घेऊयात. 25 रुपये हे सरकारचं उत्पन्न असेल आणि 40 रुपये जर सरकारचे खर्च असतील, आता राहिले किती? -15. -15 का? अहो हे तुमचं डेफिसिट झालं, म्हणजेच तुमची तूट झाली, बरोबर? आता तुम्हीच सांगा, तूट जेवढी कमी तेवढं चांगलं, हो का नाही? ऑब्व्हियसली हो. तूट जेवढी कमी, डेफिसिट जेवढं कमी तेवढं चांगलं. पण हा आकडा असा डायरेक्टली सांगितला जात नाही की या वेळेला सरकारचं 15 लाख करोडची वित्तीय तूट होती असं सांगितलं जात नाही. तर जनरली ही टक्केवारीमध्ये सांगितलं जातं आणि GDPच्या तुलनेत किती टक्केवारी असं सांगितलं जातं. सो आत्ता जो लेटेस्ट आकडा आपल्याकडे आहे तर 2025चा एक अपेक्षित आकडा होता 4.9% GDPच्या, बरोबर? 4.9% हे आपलं Fiscal deficit चा आकडा अपेक्षित आहे. आता सिम्पल सांगा, तूट जेवढी कमी तेवढं चांगलं. सो निर्मला ताईंनी जर यावेळेला सांगितलं की आता 2025 सालची रिवाइज्ड एस्टिमेट म्हणतात त्याला, नवीन जी अपेक्षा आहे ती जर 4.9% खालती आली तर Stock Market पॉझिटिव्हली रिॲक्ट करेल. 4.9% पर्यंत जरी आली, अगदी 4.9 कट टू कट तरी ओके आहे, पण 4.9% वाढलेली वित्तीय तूट जर असेल तर Stock Market निगेटिव्हली रिॲक्ट करेल. हे झालं 2025 सालचं एस्टिमेट. आता 2026 सालची अपेक्षा म्हणजेच एस्टिमेट पण सांगितलं जातं. आपल्याकडे जो आत्ता हातात आकडा आहे तो आहे 4.5%. परत सेम 4.5% आत जर वित्तीय तूट रिवाइज्ड एस्टिमेट आलं तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यापेक्षा जास्ती आलं तर Stock Market नक्कीच याच्याकडे वाईट दृष्टिकोनातून बघेल. सो I hope तुम्हाला Fiscal deficit म्हणजे काय हेही कळालं आणि त्याचा शेअर बाजारावरती परिणाम कसा होतो हे सुद्धा कळालं.
26 जानेवारी 1950 प्रजासत्ताक दिनी आपल्या संविधानाची स्थापना झाली, जो आपल्या देशाचा खूप मोठा आधारस्तंभ आहे. पण आपल्या आर्थिक आधारस्तंभाचं काय? त्याच्यासाठी आहेत ना आपले कोर्सेस. www.rachanaranade.in वरती स्टॉक मार्केट्स विषयी म्हणा, म्युच्युअल फंड्स विषयी म्हणा किंवा आर्थिक व्यवस्थापनाविषयी म्हणा, एवढे सगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि प्रजासत्ताक दिनासाठी खास तुमच्यासाठी सिंगल कोर्सेससाठी इंडिया हा कुपन कोड आणि कॉम्बो कोर्सेससाठी तिरंगा हा कोड मी आत्ता जाहीर करते. सो ज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी अजिबात विलंब करू नका. लिंक्स पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही ठिकाणी दिलेले आहेत. आता वळूयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, कर या विषयाकडे, अर्थात Taxation. Taxation मध्ये दोन प्रकार असतात. एक असतो पर्सनल tax, जो तुम्ही आम्ही सारखे लोक भरतो, आणि दुसरा असतो कॉर्पोरेट tax, म्हणजे ज्या कंपन्या tax भरतात ते. परत काही मी आकडेवारी सांगायच्या आधी सुद्धा सिम्पल आहे, आपली जर बेसिक एक्झाम्शन लिमिट वाढवली तर चांगली गोष्ट आहे. बेसिक एक्झाम्शन लिमिट म्हणजे काय? अमुक अमुक जर तुमचा पगार असेल, इथपर्यंत जर तुमचा पगार असेल तर तुम्हाला tax भरायची गरज नाही. ओके, आत्ता ही 3 लाख आकडा आहे, पण हा जेवढा जास्ती तेवढं तुमच्या आमच्या खिशासाठी चांगली गोष्ट आहे, बरोबर? सो जर तुमचं ओव्हरऑल बेसिक एक्झाम्शन लिमिट वाढवलं किंवा स्टँडर्ड डिडक्शन म्हणून एक असतं ते वाढवलं किंवा रिबेट वाढवलं किंवा जर tax स्लॅब्सच्या ज्या काय म्हणजे वेगळ्या वेगळ्या आत्ता ज्या tax स्लॅब्स आहेत ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतात त्या जर वाढवल्या, या सगळ्या गोष्टींनी तुमचा खिसा हसणार आहे, कारण आपल्याला tax कमी भरायला लागणार आहे. प्रत्येक वेळेला जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर मी किंवा म्हणत होते, हां, सगळी एकदम अपेक्षा करूच नका, असं काही घडणारच नाही की तुमचं बेसिक एक्झाम्शन पण कमी केलं, रिबेट पण वाढवलं, सरचार्ज पण तुमचा मस्तपैकी त्यांनी एकदम तुम्हाला आवडेल तसा केलेला आहे, स्लॅब रेटसुद्धा एकदम छान वाढवलेला आहे, सो एकदमच कमी tax वगैरे असं काही घडणार नाही. पण जेवढा tax तुम्हाला कमी भरायला लागेल तेवढं नक्कीच चांगलं पकडलं जाईल तुम्हा आम्हासाठी. सरकार रडेल का हसेल? सरकार पण हसेल. तुम्ही म्हणाल असं कसं काय, कर कमी मिळणार सरकारला, सरकार का हसेल? त्याचं कारण असं असतं की आपल्याकडे जर पैशांची बचत जास्ती राहिली, tax कमी भरला, त्याच्यामुळे माझ्या हातात राहणार खेळणारा पैसा जो म्हणतो, खेळणारा पैशाला आपण इंग्रजीत डिस्पोजेबल इन्कम म्हणतो, ते जेवढा जास्ती तेवढा मी खर्च जास्ती करणार, आणि मी खर्च जास्ती केला तर सरकारला मिळणार GST, बरोबर? सो इनडायरेक्टली GSTच्या माध्यमातून नका विना आपण जनरली जास्ती पैसे देतो जेव्हा डायरेक्ट टॅक्सेस म्हणजे income taxes जेवढे कमी होतील तेवढे. ओके, अजून एक प्रकारचा tax भरला जातो एस्पेशली शेअर मार्केटच्या दुनियेत, जिकडे आपण STCG आणि LTCG हे दोन शब्द वापरतो. Short term capital gain tax आत्ता आहे 20%, long term capital gain tax आहे 12.5%. कमी होण्याची मला अजिबात अपेक्षा नाही. I hope वाढणार तरी नाही, वाढला तर डेफिनेटली स्टॉक मार्केटवर नेगेटिव्ह परिणाम होईल त्याचा. शेवटचा मुद्दा आहे डोमेस्टिक कंपन्या, म्हणजे ज्या आपल्या कंपन्या आहेत त्यांना जेवढा tax भरायला लागतो तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच, त्यांचा विक्रीचा आकडा किती आहे त्याच्यावरनं ठरवलं जातं त्यांचे tax रेट्स किती आहेत. जर हे tax रेट्स कमी केले तर नक्कीच Stock Market म्हणा खूपच चांगल्या पद्धतीने रिॲक्ट करेल, पण परत कितपत कमी होईल याच्यावर थोडासा डाऊटच आहे. ओके, सो I hope तुम्हाला टॅक्सेसबद्दल एकदम व्यवस्थित कळालेलं आहे.
तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे जो आहे PLI schemes, म्हणजेच प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम्स. म्हणाल बापरे, फारच जड शब्द आहे. प्रोडक्शन म्हणजे काय? उत्पादन. उत्पादनाला वाढवण्यासाठी सरकार काही स्कीम्स आणते. आता अशा स्कीम्सला म्हणतात typically production linked incentive schemes. आता ह्या का बरं सरकारकडनं आणल्या जातात? आपण सगळ्यांनी हा शब्द ऐकलाय, आत्मनिर्भर भारत. म्हणजे आपल्याकडे सरकारला जर एखाद्या सेक्टरमध्ये जर मॅन्युफॅक्चरिंग वाढवायचं असेल, उत्पादन वाढवायचं असेल किंवा आयात कमी करायचं असेल, इम्पोर्ट्स कमी करायचेत किंवा ओव्हरऑल रोजगार वाढवायचा एखाद्या सेक्टरमध्ये, अशा सगळ्या गोष्टींपैकी जर त्यांना काही गोष्टी जर टिक ऑफ करायच्या असतील, मीट करायच्या असतील, तर प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम्स जाहीर केल्या जातात. आता तुम्ही असा विचार केला जर की इन्फ्रास्ट्रक्चर या सेक्टरला सपोज जर एक PLI scheme announce झाली तर टिपिकली इन्फ्रास्ट्रक्चर या सेक्टरमधले स्टॉक्स वाढतात. ओके, सो जनरली तुम्ही काय बघायचं आहे तर जेव्हा तुम्ही Budget ऐकत असाल तेव्हा कोणकोणत्या सेक्टरला PLI schemes दिलेल्या आहेत हे बघा आणि त्या सेक्टरमधले कुठले फंडामेंटली चांगले स्टॉक्स आहेत बघा. जर तुम्हाला ते आवडले तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ते ॲडसुद्धा करू शकता. I hope आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी
GST.
घाबरली ती एकदम. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्यांनी तिचा थरकाप उडलेला आहे, GST असे तीन जी काय अक्षर आहेत त्यांनी सगळ्यांची रात्रीची झोपच उडवलेली आहे. अहो काल आम्ही पिक्चरला गेलो होतो, त्यांनी साधा पॉपकॉर्न पण नाही खाल्लं, जास्ती GST भरायला लागेल म्हणून. तर काळजी नका करू, GST rates याची चर्चा बजेटमध्ये केली जात नाही. GST काउन्सिलच्या ज्या मीटिंग्ज होतात त्याच्यात चर्चा केली जाते आणि त्याची अनाऊन्समेंट केली जाते वेगळ्या वेगळ्या प्रेस रिलीजेसच्या माध्यमातून. सो बजेटमध्ये तुम्हाला काय असे सरप्राईजेस मिळणार नाहीत की कोणाचे काही GST rates बदलले वगैरे, तर काय ठीक ओके वाटतंय ना आता? हुश्य म्हणले ते, मग काय हरकत नाही. ठीक आहे, चला. I hope तुम्हाला Budget बघताना तीन महत्त्वाच्या गोष्टी अशा काय आहेत जिकडे तुमचं लक्ष केंद्रित पाहिजे हे तुम्हाला I hope आजच्या व्हिडिओमधनं कळालं असेल. तरीसुद्धा काही डाऊट्स असतील तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आणि माझी टीम मॅक्सिमम प्रयत्न करू तुमच्या कॉमेंट्सला रिप्लाय करायचा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर काय लाईक बटन हाणायचंच आहे, कमेंट्स असतील, काही डाऊट्स असतील तर ते विचारायला अजिबात लाजायचं नाहीच आहे. का माहिती आहे ना का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.